Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आषाढी एकादशी निमित्त उपवासाच्या फ्राईजची रेसिपी. रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. इथे मी एक वाटी साबुदाण्याला भिजत ठेवले होते रात्रभर आणि नंतर सकाळी हे साबुदाणे एवढे प्रमाणामध्ये झालेले होते. आता ह्या साबुदाण्यांमध्ये इथे मी एक छोटा चमचा जिरं टाकलं, त्याचबरोबर एक मोठ्या आकाराच्या बटाट्याला मी इथे हातानेच फोडून टाकलेला आहे. इथे मी हा उकडलेला बटाटा घेतलेला होता. जर का मध्यम आकाराचे असतील तर दोन घ्यायचे आहेत आणि छोटे असतील तर तीन घ्यायचे आहेत. जेवढ्या प्रमाणात मी साबुदाणा घेतला होता त्यासाठी हा एक मोठा बटाटा एकदम इनफ होता. बटाट्याला साबुदाणामध्ये व्यवस्थितपणे मी इथे मिक्स करून घेतला आहे. त्यानंतर एक चमचा भरून मी इथे ठेचलेली हिरवी मिरची टाकून घेतली आणि दोन टेबलस्पून इथे मी शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घेतले. तर मी हे रोजच्या वापराचं मीठ इथे वापरलेलं आहे, पण जर तुमचा उपवास असेल तर उपवासाचं मीठसुद्धा मिळतं, तर उपवासाचं मीठ टाकायचं आणि सर्व इंग्रेडियंट्सला, सर्व मिश्रणाला व्यवस्थितपणे इथे एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण माझं एकजीव झाल्यानंतर मी ह्याच्यामधला थोडासा पोर्शन घेतलेला आहे. एकदम थोडासा असा पोर्शन घ्यायचा, म्हणजे अर्धा छोटा चमचा हा पोर्शन घेतलेला आहे आणि त्याला सिलेंडरच्या शेपमध्ये व्यवस्थितपणे रोल करत जायचं पुढे पुढे. आता जी तुम्हाला फ्राईजची साईज पाहिजे ती साईज इथे तुम्हाला तयार करून घ्यायची आहे. इथे मी तुम्हाला दोन फ्राईज तयार करून दाखवलेले आहेत. आता ह्या ज्या फ्राईज आहेत त्यांना मी इथे शॅलो फ्राय करून घेतलेलं आहे. तर सर्वात आधी मी पॅनमध्ये थोडंसं तेल तापत ठेवलं आणि त्याच्यामध्ये एक एक करून सर्व फ्राईज मी इथे टाकून घेतलेले आहेत. जर का तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्या फ्राईज ज्या आहेत त्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. इथे मी गॅसची फ्लेम मीडियम टू हायच्यामध्ये ठेवलेली आहे आणि एक बाजू तीन ते चार मिनिटं चांगली मी इथे परतवून घेतली. त्यानंतर मी फ्राईजची दुसरी बाजू जी आहे तिला इथे फ्राय करण्यासाठी फ्राईजची जी बाजू आहे तिला पलटी मारून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता फ्राईजला एकदम सुरेख असा गोल्डन ब्राऊन कलर आला आणि अलट पलट करत असेच क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत हे फ्राईज जे आहेत ते मी इथे फ्राय करून घेतले. अवघ्या दहा मिनिटांमध्ये हे फ्राईज इथे रेडी झालेले होते. तर फ्राईज मी आता हे एका प्लेटमध्ये इथे काढून घेतलेले आहेत. तर या आषाढी एकादशीला हे गरमागरम क्रिस्पी कुरकुरीत आणि लवकरात लवकर बनणारे साबुदाण्याचे फ्राईज घरात नक्की ट्राय करून बघा. ज्यांचा उपवास नसेल त्यांनी हे साबुदाण्याचे फ्राईज टोमॅटो केचपबरोबर सर्व करा, खाण्यासाठी उत्तम लागतात. आणि ज्यांचा उपवास असेल त्यांनी हे फ्राईज दह्यासोबत सर्व करा, खाण्यासाठी मस्त लागतात. जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.